चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीच्या एकमेव अधिकृत उमेदवार सौ लीनाताई अर्जुन गरड यांच्या प्रचारार्थ शिवसेना उपनेते प्राध्यापक नितीनजी बानुगडे पाटील यांची प्रचारसभा इथे संपन्न झालेली आहे. या प्रचारसभेदरम्यानच आपण जाहीरनामा आणि वचननाम्याचं प्रकाशन इथे केलेलं आहे आणि या जाहीरनाम्याबद्दल सर्व पत्रकार बंधूंना संबोधित करण्यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे. मी आपणास विनंती करतो की आपण सन्मान्य लीनाताई अर्जुन गरड यांच्याशी संवाद साधावा.
आपल्याकडे आधी सिडको होती. सर्वांना माहिती आहे की खारघर, कामोठा, पनवेल, नवीन पनवेल, रोडपाली, कळंबोली ह्या भागात सिडकोने ऑलरेडी सर्व व्यवस्था केलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चर सिडकोने तयार केलेलं आहे, म्हणजे रस्ते, लाईट, पाणी, drainage, footpath, skywalk, bridges, police station, railway station, central park, golf course ह्या सगळ्या सुविधा सिडकोने ऑलरेडी दिलेल्या आहेत. म्हणजे डेव्हलपमेंट झालेलं आहे, फक्त मेंटेन करण्याचं काम हे महानगरपालिकेचं आहे. पनवेलमध्ये जर महापालिका आपली जर खारघर गेलं महानगरपालिकेमध्ये तर आपली अवस्था घरकी ना घाटकी होणार आहे. आपल्याला आपलं स्वतंत्र वेगळी महापालिका पाहिजे होती. आपलं काय म्हणणं होतं की आम्हाला पनवेलमध्ये नको आहे. खारघर एक वेल डेव्हलप सिटी आहे आणि वेल प्लॅन सिटी आहे. आपण पाहाल तुमच्या जाहीरनाम्यामध्ये पहिला विषय आहे मालमत्ता कराचा. आपण कधीच म्हणत नव्हतो की आम्हाला मालमत्ता कर पाहिजे किंवा महापालिका पाहिजे, पण आपल्यावरती सांगितल्याप्रमाणे मालमत्ता कर लादला गेलेला आहे आणि तो कर असा लादलेला आहे की भरपूर आहे. तर आपली बाजूची जी महानगरपालिका असेल, नवी मुंबई असेल, मुंबई असेल, तर कुठे पण इतका कर कुठेच लावलेला नाही. फक्त शहर मेंटेन करण्यासाठी जर तुम्ही इतका कर लावणार असाल तर हा चुकीचा आहे, अन्यायकारक आहे आणि ह्याला आम्ही विरोध केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपली सत्ता आल्यानंतर पहिल्या जनरल बॉडी मीटिंगमध्येच आम्ही हा कर कमी करून घेणार आहोत आणि 500 स्क्वेअर फूटपेक्षा कमी घरांना कर माफ करणार आहोत. शेकापनी खरं तर बंडखोरी केलेली आहे. उरणमध्ये त्यांचं नसताना त्यांनी त्यांचे प्रीतम म्हात्रे इथे उभे केलेले आहेत. त्याच्यामुळे कुठेतरी उद्धव साहेबांना हा स्टँड इथे घ्यावा लागला आहे आणि आज ते सगळं जनतेची दिशाभूल करतायत आणि उद्धव साहेबांचा फोटो लावून दाखवतात की हे महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत, ते सोबत आहेत. पण खरंच तर उद्धव साहेब पूर्णपणे वेगळे आहेत आणि शिवसेनेच्या वतीने मला अधिकृतपणे मशाल चिन्हावरती उमेदवारी मिळालेली आहे. त्याच्यामुळे कुणी त्याच्या भूलथापांना बळी पडू नये हेच मी जनतेला आव्हान. जनतेची दिशाभूल करतायत. खरं तर त्यांच्याकडे जो सिम्बल आहे तो कुठला आहे? शिट्टी. म्हणजे ती कुठलं अधिकृत सिम्बल नाहीच आहे. तर तुम्ही म्हणा महाविकास आघाडी तर पंजा पाहिजे, तुतारी पाहिजे किंवा मशाल पाहिजे.
तसं सिम्बल नसेल त्यांच्याकडे तर ते कसे काय होतील महाविकास आघाडीचे उमेदवार? आपण जवळपास 60 ग्रामपंचायती ज्या आहेत महापालिका क्षेत्रातील, विधानसभा क्षेत्रातील, तिथं संपूर्णपणे आपला दौरा जसं झालेला आहे. कालच आम्ही रामदास भाई, आम्ही सर्वजण मिळून बरेचसे आपले महापालिका क्षेत्रातील सर्व गावं आपण कव्हर केलेली आहेत. तर खूप छान रिस्पॉन्स मला तिथून मिळत आहे. ते आपले कट्टर शिवसैनिक आहेत, त्याच्यामुळे मला नक्कीच त्यांचा मत आपल्याला मिळणार आहे, त्यांचा पूर्ण सहकार्य आपल्याला मिळणार आहे. माझे पती स्वतःच इन्स्पेक्टर आहेत आणि बरेचसे आम्ही मद्य विक्री करणारे किंवा तिकडे ड्रग्स विक्री करणारे पकडून दिलेलं आहे, त्याची कारवाई पण आम्ही केलेली आहे. पण जाहीरनाम्यामध्ये खूप विषय आपले आहेत, भरपूर विषय आहेत. तो खूप जाहीरनामा तो खूप मोठा होईल, लेंदी होईल. तर आपला फोकस जो आहे फक्त मेन मेन विषयावर आपण केलेला आहे. माझा असं नाही की आम्ही मद्य विक्रीला पुढाकार देऊ, म्हणजे हे करू, असा अर्थ होत नाही. खरं तर आपण पाहिलं असेल की प्रत्येक वेळेस प्रस्थापित नेते हे एकत्र येतात आणि आम्हाला वेगळं पाडतात. त्याच्यापूर्वी पण जेव्हा मी ग्रामपंचायत इलेक्शन लढले होते 2014 साली, तेव्हा पण सर्व प्रस्थापित पुढारी राजकारणी एकत्र आले होते आणि आपल्याला वेगळं केलं होतं. तोच प्रकार इथेही होतो आहे. त्यांना बाहेरून आलेला किंवा उमेदवार असं त्यांना नको आहे. त्यांना अशी इच्छा आहे की त्यांचाच उमेदवार इथे असला पाहिजे, म्हणजे स्थानिक लोकांना स्थानिकच पाहिजे, म्हणजे त्यांना बाहेरून आलेला ते उपरे समजतात आणि अशा प्रकारची ट्रीटमेंट त्यांना देतात. पण मला हिनवणं म्हणजे फक्त माझा एकटीचा अपमान नाही, तर इथं जे 70% बाहेरून आलेली जनता आहे, मतदार आहे, त्यांचाही अपमान आहे. 11 वर्ष झाले कॉलनीमध्ये काम करत आलेली आहे. रिक्षा युनियन असेल, फेरीवाले असतील, रस्त्यांसाठी असेल, पाणी आंदोलन असतील, मालमत्ता कर असेल, तर मी जनतेपर्यंत पोहोचलेली आहे आणि कॉलनीमध्ये आपण काम केलेलं आहे. सोबतच आपण एक मराठा, एकमेव मराठा उमेदवार आहोत, तर आपल्याला जरांगे पाटील साहेबांचाही पूर्णपणे पाठिंबा आहे. त्याचप्रकारे आम्ही मराठा क्रांती मोर्चामध्ये पण सहभाग घेतलेला आहे, आर्थिक मदतही आम्ही केलेली आहे. त्याच्यामुळे हे मतं आपल्याला नक्कीच मिळतील. आणि आता मी हातात मशाल घेतलेली आहे, म्हणून माझ्यासोबत कट्टर शिवसैनिक हा माझ्यासोबत आहे, त्याचा मला ठाम विश्वास. कपचं जी कामगिरी आहे फक्त ग्रामीण भागापर्यंत त्यांची मर्यादित आहे. आता आपण पाहतो शहरी भागामध्ये एकही शेतकरी नाही आणि एकही कामगार नाही आहे. त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्ष संपुष्टात आलेला आहे शहरी भागामध्ये. पण त्यांनी ओल्ड पनवेल म्हणाल किंवा ग्रामीण भागावर ते त्यांचं आहे कार्य, त्याच्यामुळे आपल्या मतसंख्येवर परिणाम बिलकुल अजिबात होणार नाही. ॲक्च्युली ही भाजपचीच खेळी आहे, खरं सांगायला गेलं तर. भाजपने मुद्दामहून ही पेरलेली आहेत, जेणेकरून तिरंगी लढत होईल आणि त्यांचा फायदा त्यांना होईल. पण असं मी होऊन देणार नाही. जनता आपल्या पाठीशी आहे. खरं ती उमेदवारी मला स्वतः मागितलेली नाही आहे, जनतेतून आलेली आहे आणि त्याच्यामुळे जनतेला कुठेतरी बदल हवा आहे, म्हणून जनतेला आपल्याला निवडले. शहरामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये पण स्वच्छतागृह नाही आहेत कुठे जाण्यासाठी, तो विषय खूप गंभीर आहे. आणि महिलांवर इतके अत्याचार होत आहेत, तर त्याच्यासाठी अत्याचार विरोधी कायदा हा अजून बनलेला नाही आपल्याकडे. म्हणजे तो कायदा आणलेला आहे पण त्याच्यावर इम्प्लिमेंट झालेला नाही. लवकरात लवकर येईल आणि महिलांच्या अत्याचार विरुद्ध कायदा जर आला तर नक्कीच हे अत्याचार थांबतील आणि जो गुन्हेगार असेल त्याच्याकडे कारवाई होईल. जी लढाई आपला खरं तर विरोधक सर्वांना माहिती आहे, खाली स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर आपले विरोधक आहेत.
ताई, आपली.